कोयना धरण परिसरात पावसाचा जोर वाढल्याचं दिसून आलंय. त्यामुळे 24 तासात नवजा येथे 100 तर आतापर्यंत एकूण 920 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली. त्यातच धरण क्षेत्रातही पाऊस सुरूच असल्याने कोयना धरणात आवक वाढल्याने पाणीसाठा 18 TMCवर पोहोचलाय. साताऱ्यात मात्र पावसाची उघडझाप सुरूच आहे. सातारा जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस वेळेत दाखल झालाय. मागील 3 आठवड्यांपासून पाऊस हजेरी लावत आहे. पण सुरुवातीला दमदार पाऊस झाल्यानंतर मात्र जोर कमी झालाय. त्यातच मध्यंतरी काही दिवस पावसाची दांडीही होती. सध्या आठवड्यापासून पाऊस पडत असला तरी पश्चिम भागात म्हणावे असे पर्जन्यमान नाही. शनिवारी सकाळी 8पर्यंतच्या 24 तासात सर्वाधिक पावसाची नोंद नवजा येथे 100 मिलीमीटरची झाली आहे. तर कोयनानगर येथे 71 आणि महाबळेश्वरला 78 मिलीमीटर पाऊस झालाय. पश्चिम भागातील कास, बामणोली, तापोळा, नवजासह कांदाटी खोऱ्यात पाऊस होत असल्याने ओढे नाल्यांना पाणी वाहत आहे. कन्हेर, उरमोडी, बलकवडी, तारळी धरण क्षेत्रात पाऊस एकदम कमी आहे. त्यामुळे पाणीसाठ्यात अपेक्षित वाढ झालेली नाही. जुलै महिन्यात पावसाने जोर धरल्यानंतरच धरणसाठ्यात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.